हरिओम. काही आसनं आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. अनंतासन, त्याच्यामधले दोन प्रकार, त्याच्यानंतर ऊर्ध्वमुख मार्जरासन, अधोमुख मार्जरासन आणि त्याच्यामधले बॅलन्स करणारे काही प्रकार. तर आजच्या व्हिडिओमध्ये हे सगळं बघणार आहोत आपण. कारण जसं जसं वय वाढतं तसं तसं बघा आपल्याला एका पायावर उभं राहणं किंवा काही कपडे वगैरे घालणं हे साठी नंतर साधारणपणे जमत नाही, बॅलन्स होत नाही, कशाचा तरी आधार घ्यावा लागतो. तर आपल्याला हा पुढे जाऊन प्रॉब्लेम येऊ नये त्यामुळे आधीपासूनच तोलात्मक गोष्टी करणं, म्हणजे तोल सांभाळण्याचे काही आसनं, काही सोपी आसनं, काही थोडी अवघड आसनं आपण जर करत राहिलो तर लहान मेंदूची कार्यक्षमता खूप चांगली सुधारते आणि आपल्याला पुढे जाऊन हे प्रॉब्लेम येत नाहीत. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की तोलात्मक आसनं आपण कशी काय करू शकणार आहोत. नमस्कार, मी स्वर्णा कौलगुड, निसर्गोपचार तज्ज्ञ, योग पंडित आणि योग प्राध्यापक आहे. बघा, तुम्हाला माहित असेल, जाणवत असेल, आपल्या स्वतःला म्हणा, जर वय साठी पर्यंत असेल, पंचावन्न साठ पर्यंत वय असेल किंवा आपल्या घरामध्ये असे काही एजेड लोक असतील तर आपल्याला जाणवतं की यांना अगदी आपले स्वतःचे कपडे घालताना सुद्धा आधार घ्यावा लागतो. हे आपल्याला तरुण वयात करावं लागत नाही, पण अशा वयामध्ये आपल्याला आधार घ्यावा लागतो, आपल्याला बॅलन्स जमत नाही, आपला तोल जाऊ शकतो. तर हे होण्याचं कारणच असं असतं की लहान मेंदूसाठीचे कोणतेही व्यायाम, त्याची कार्यक्षमता चांगली राहावी यासाठीचे कोणतेही व्यायाम आपण केलेले नसतात. आणि म्हणून आत्तापासून तुम्ही जागरूक व्हा, किंवा ज्यांना हा प्रॉब्लेम येतो आहे त्यांनी सुद्धा हे प्रकार करून बघायला हरकत नाही. ज्यांना तो बॅलन्सिंग आता होत नाहीये त्यांनी थोडासा हात हातापाशी कुठला तरी आधार ठेवायला हरकत नाही आणि मग ही आसनं करायला हरकत नाही. पण ज्यांना आताही चांगलं बॅलन्सिंग जमतं त्यांनी हे सगळे प्रकार करायला अजिबात हरकत नाही. तर ह्याच्यामध्ये आपण दिलंय अनंतासन, जे एका अंगावरती झोपून सरळ एका सरळ रेषेमध्ये आपण झोपायचंय आणि त्यामधले नंतर दोन प्रकार करायचे. आता हे बॅलन्सिंगचे पण प्रकार आहेत, पण ह्याच्यामध्ये तुम्हाला कमरेसाठी, पाठीच्या कण्यासाठी, त्याच्यानंतर मांडी पोटरीच्या स्नायूंची कार्यक्षमता वाढवण्यासाठी सगळे फायदे मिळणार आहेत. म्हणजे जाता जाता हे सगळे फायदे ह्याच्यामध्ये मिळणारच आहेत, पण शिवाय लहान मेंदूची कार्यक्षमता सुधारण्यासाठी पण आपल्याला या सगळ्या प्रकारांची मदत होणार आहे. त्यामुळे हे सोपे आहेत, म्हणजे कसे की आधार आहे तुम्हाला जमिनीवर, तुमचा आधार, हाताचा आधार आहे, तुमच्या पायांचा आधार आहे, पण तरी सुद्धा मध्ये मध्ये तुम्ही तोलात्मक स्थिती केलेली आहे. असे हे फारसा तोटा न देणारे, म्हणजे अगदी आपण थोडासा तोल गेला आणि पडलो हे करताना तरी सुद्धा फार काही आपल्याला दुखापत होणार नाही आहे. असे सेफ असे प्रकार दिलेले आहेत की जे लहान मेंदूची कार्यक्षमता सुधारायला मदत करणार आहेत, पण थोडासा तोल गेला तर तुम्ही अगदी पडू शकणार नाहीये, ह्याच्यामध्ये आधार असणार आहे. तर असे हे प्रकार आहेत. पण अगदी बिना आधाराचे दंड स्थितीत म्हणजे उभ्या स्थितीत केलेले तोलात्मक अशी आसनं आहेत जी की तरुण लोकांनी करायला अजिबात हरकत नाही, किंबहुना त्यांनी ती केलीच पाहिजेत. अशी आपण पुढे येणाऱ्या व्हिडिओमध्ये तोलात्मक आसनं देणार आहोत, पण ती फार वय झालेल्यांना करता येणार नाही आहेत. पण आजच्या व्हिडिओमध्ये जे काही प्रकार दिलेले आहेत ते पंचावन्न साठ त्या पुढीलही वयाच्या लोकांनी करायला हरकत नाही, किंबहुना केलेच पाहिजेत, कारण लहान मेंदूची कार्यक्षमता आपण जर असे प्रकार केले तरच त्याची कार्यक्षमता चांगल्या प्रकारे राहणार आहे आणि टिकून राहणार आहे. त्याच्यामुळे आपल्याला बघा सुलभ जाणार आहे पुढच्या सगळ्या गोष्टी. आपल्याला प्रत्येक मनुष्याला असं वाटतं की आपण कोणावर डिपेंड राहू नये, आपलं कितीही वय झालं तरी आपण कोणावर अवलंबून असता कामा नये. असं जर तुम्हाला वाटत असेल तर निश्चितपणे हे प्रकार रोज करण्याचा प्रयत्न करा, म्हणजे लहान मेंदूची कार्यक्षमता चांगली सुधारते आणि आपल्याला बॅलन्स करता येणं, आपल्या स्वतःचा तोल सांभाळणं हे जमू शकतं. आणि मग बऱ्याचशा रोजच्या डे टू डे कामांमध्ये आपल्याला कोणाची गरज राहत नाही, कोणावर आपण अवलंबून राहत नाही, आपली कामं आपण स्वतः करू शकतो. तर निश्चितपणे हे करा, तुम्हाला खूप फायदे मिळतील. नीट व्यवस्थित सूचना दिलेल्या आहेत, करून दाखवलेलं आहे, तसंच करण्याचा प्रयत्न करा. Triveni Yog आणि Nisargopachaar केंद्राचे गेले काही व्हिडिओ तुम्ही बघितले नसतील तर निश्चितपणे बघा. आवडले तर लाईक करायला विसरू नका, सबस्क्राईब करायला विसरू नका, म्हणजे मग येणारे व्हिडिओ सर्वात पहिल्यांदा तुमच्यापर्यंत पोहोचतील. भेटूयात नवीन विषयासह पुढच्या व्हिडिओमध्ये. नमस्कार.
आता आपण अनंतासन मधली आसनं करणार आहोत. सुरुवातीला अनंतासन आणि नंतर त्यातले दोन प्रकार करणार आहोत. सुरुवातीला आपण असं शयन स्थितीतच झोपायचंय. आपल्याला आपल्या उल्काताई कथले आता करून दाखवणार आहेत. मान सरळ, हात शरीराच्या जवळ, पाय जुळलेले. यातून आता अनंतासन बघूयात आपण कसं करायचंय. डाव्या अंगावर वळायचंय.
आपल्या तळहातामध्ये आपला चेहरा ठेवायचा आहे, पाय एकमेकांवर ठेवायचे आहेत, आपला उजवा हात उजव्या मांडीवर ठेवायचा आहे आणि अगदी एका सरळ रेषेत आपली शरीर स्थिती ठेवायची आहे. म्हणजे आपल्या वरच्या डाव्या हाताच्या कोपऱ्यापासून ते खालच्या पायांच्या अंगठ्यापर्यंत एका सरळ रेषेत स्थिती ठेवायची आहे. संथ श्वसन चालू ठेवायचंय. पुढे किंवा मागे अजिबात झुकायचं नाहीये. हे जे काही तोल आपला सांभाळण्याचं कार्य आहे ते आपला लहान मेंदू करत असतो आणि त्याची कार्यक्षमता ह्याच्यामध्ये वाढते. स्थिर राहायचंय, गुडघ्यात कमरेत सरळ ठेवायचंय शरीर आणि ही प्रत्येक स्थिती आपण एक एक मिनिट टिकवायची आहे. आता आपण दाखवताना व्हिडिओमध्ये आपण कमी कमी टिकवणार आहोत, पण तुम्ही करताना ही स्थिती प्रत्येक स्थिती एक मिनिट असं टिकवण्याचा प्रयत्न करायचा आहे. आता हे अनंतासनमधून यातला पहिला प्रकार करूयात आपण. वर असलेला उजवा पाय गुडघ्यात दुमडून आपल्या डाव्या मांडीवर घ्यायचा आहे. उजव्या हाताने उजव्या पायाचा अंगठा पकडलाय आणि संथ श्वसन. आता ह्या स्थितीमध्ये थांबायचंय, स्थिर राहायचंय. आपल्याला कुठे ताण जाणवतोय याकडे आतून लक्ष द्यायचंय. मनामध्ये बाकीचे विचार नकोत, येत असतील तर त्याकडे पुन्हा पुन्हा दुर्लक्ष करायचंय, लक्ष आतून द्यायचंय. केलेल्या स्थितीचा अनुभव घ्यायचा आहे. खूप छान स्थिती जमली आहे. ही पण तुम्ही एक मिनिट टिकवायची आहे. त्यानंतर हा उजवा पाय गुडघ्यात सरळ नव्वद अंशात करायचा आहे आणि अंगठा पकडून पाय ताठ ठेवण्याचा प्रयत्न करायचा आहे. ही पण स्थिती एक मिनिट टिकवायची आहे. आता पाय कोणाकोणाला असा उल्काताईंसारखा पकडून ताट ठेवता येत नाही अंगठ्याला पकडून, त्यांनी गुडघ्याला पकडा. गुडघ्याच्या मागे आपल्या तळहाताने पकडायचंय आणि पाय ताट ठेवण्याचा प्रयत्न करायचा आहे. ज्यांना अंगठा धरून जमतंय त्यांनी अंगठा धरून पाय सरळ ठेवा. डोळे मिटून आलेल्या ताणांकडे लक्ष द्यायचंय आणि ही पण स्थिती एक मिनिट टिकवण्याचा प्रयत्न करायचा आहे. अगदी छान. कुठे ताण जाणवतायत याकडे आतून लक्ष द्यायचंय. केलेल्या स्थितीचा आनंद घ्यायचा आहे. आता ही स्थिती आपण सावकाश सोडायची आहे. पाय आधी दुमडायचा आहे, एक, सरळ करायचा आहे गुडघ्यात, दोन, आणि पाठीवर यायचंय, तीन.
अगदी छान. असे अनंतासन आणि त्यामधले दोन प्रकार असं आपण बघितलेलं आहे आणि हेच आपण उजव्या बाजूने सुद्धा करायचे आहेत. आता हे दाखवत नाही आपण व्हिडिओमध्ये, पण तुम्ही उजव्या बाजूला वळून पुन्हा अनंतासन उजव्या बाजूला टिकवायचं आहे आणि नंतर डावा पाय गुडघ्यात दुमडूनच स्थिती टिकवायची आहे, गुडघ्यात सरळ करूनची स्थिती टिकवायची आहे. तर असे हे सगळे प्रकार आपण एक एक मिनिट करण्याचा प्रयत्न करायचा आहे, टिकवायचे. आता आपण दाखवताना व्हिडिओमध्ये आपण कमी कमी टिकवणार आहोत, पण तुम्ही करताना ही स्थिती, प्रत्येक स्थिती एक मिनिट असं टिकवण्याचा प्रयत्न करायचा आहे. आता हे अनंतासनमधून यातला पहिला प्रकार करूयात आपण. वर असलेला उजवा पाय गुडघ्यात दुमडून आपल्या डाव्या मांडीवर घ्यायचा आहे. उजव्या हाताने उजव्या पायाचा अंगठा पकडलाय आणि संथ श्वसन. आता ह्या स्थितीमध्ये थांबायचंय, स्थिर राहायचंय. आपल्याला कुठे ताण जाणवतोय याकडे आतून लक्ष द्यायचंय. मनामध्ये बाकीचे विचार नकोत, येत असतील तर त्याकडे पुन्हा पुन्हा दुर्लक्ष करायचंय, लक्ष आतून द्यायचंय. केलेल्या स्थितीचा अनुभव घ्यायचा आहे. खूप छान स्थिती जमली आहे. ही पण तुम्ही एक मिनिट टिकवायची आहे. त्यानंतर हा उजवा पाय गुडघ्यात सरळ नव्वद अंशात करायचा आहे आणि अंगठा पकडून पाय ताठ ठेवण्याचा प्रयत्न करायचा आहे. ही पण स्थिती एक मिनिट टिकवायची आहे. आता पाय कोणाकोणाला असा उल्काताईंसारखा पकडून ताट ठेवता येत नाही, अंगठ्याला पकडून, त्यांनी गुडघ्याला पकडा. गुडघ्याच्या मागे आपल्या तळहाताने पकडायचंय आणि पाय ताट ठेवण्याचा प्रयत्न करायचा आहे. ज्यांना अंगठा धरून जमतंय त्यांनी अंगठा धरून पाय सरळ ठेवा. डोळे मिटून आलेल्या ताणांकडे लक्ष द्यायचंय आणि ही पण स्थिती एक मिनिट टिकवण्याचा प्रयत्न करायचा आहे. अगदी छान. कुठे ताण जाणवतायत याकडे आतून लक्ष द्यायचंय. केलेल्या स्थितीचा आनंद घ्यायचा आहे. आता ही स्थिती आपण सावकाश सोडायची आहे. पाय आधी दुमडायचा आहे, एक, सरळ करायचा आहे गुडघ्यात, दोन, आणि पाठीवर यायचं आहे, तीन. अगदी छान. असे अनंतासन आणि त्यामधले दोन प्रकार असं आपण बघितलेलं आहे आणि हेच आपण उजव्या बाजूने सुद्धा करायचे आहेत. आता हे दाखवत नाही आपण व्हिडिओमध्ये, पण तुम्ही उजव्या बाजूला वळून पुन्हा अनंतासन उजव्या बाजूला टिकवायचं आहे आणि नंतर डावा पाय गुडघ्यात दुमडूनच स्थिती टिकवायची आहे, गुडघ्यात सरळ करूनची स्थिती टिकवायची आहे. तर असे हे सगळे प्रकार आपण एक एक मिनिट करण्याचा प्रयत्न करायचा आहे.
आता ही आपण टेबल टॉप स्थिती घेतलेली आहे. टिपॉय सारखी स्थिती घ्यायची आहे. गुडघ्यामध्ये आणि खालच्या पावलांमध्ये दोन्हीमध्ये अंतर ठेवलेलं आहे. तळहात टेकवलेले आहेत. आता ह्याच्यामध्ये आपण मार्जरासन करूयात. ऊर्ध्वमुख मार्जरासन. कमरेचा भाग खाली करायचा आहे आणि वर बघायचा आहे. डोळे अलगद मिटलेले, संथ श्वसन चालू ठेवायचं आहे. ऊर्ध्वमुख मार्जरासन केलेलं आहे. आपण स्थिती अगदी थोड्या थोड्या वेळ टिकवतोय, तुम्ही एक एक मिनिट टिकवण्याचा प्रयत्न करायचा आहे. आता पाठ मान सरळ करा आणि खा आता पाठीचा कणा उंच करा आणि मान खाली सैल सोडा. ह्याला म्हणतात अधोमुख मार्जरासन. हे पण आसन एक एक मिनिट टिकवण्याचा प्रयत्न करायचा आहे. यामुळे आपल्या पाठीच्या कण्याची, स्पायनल कॉर्डची कार्यक्षमता खूप सुधारते, रक्ताभिसरण सुधारतं. अतिशय फायदे देणारी अशी दोन्ही आसनं आहेत. करायला सोपी पण फायद्याला खूप प्रभावी. आता पाठ आणि मान सरळ करायची आहे. आता बघूया तोलात्मक करायचे आपल्याला पुढच्या स्थिती, जेणेकरून आपल्या लहान मेंदूचा चांगला व्यायाम होणार आहे. त्यासाठी डावा पाय गुडघ्यात सरळ करायचा आहे, डोक्याच्या रेषेत करायचा आहे आणि ह्या स्थितीमध्ये एक पंधरा सेकंद तरी आपल्याला थांबता आलं पाहिजे. स्थिर राहायचंय, संथ श्वसन चालू ठेवायचंय आणि त्यानंतर जो पाय आपण वर घेतलाय, आता डावा पाय घेतलाय तर उजवा हात समोर घ्यायचा आहे. आता बॅलन्स करायचंय. एक, दोन, तीन, चार, पाच. हात जागेवर घ्या, पाय पूर्व स्थितीला घ्या. खूपच छान. विरुद्ध बाजूनी करूयात. उजवा पाय गुडघ्यात सरळ डोक्याच्या रेषेत आणा, नजर समोर, स्थिर राहायचंय. या स्थितीत कमीत कमी पंधरा सेकंद आपल्याला थांबता आलं पाहिजे. त्याच्यानंतर आता उजवा पाय घेतलाय तर डावा हात पुढे घ्या, बॅलन्स करा. एक, दोन, तीन, चार, पाच. हात जागेवर घ्या, पाय पूर्वस्थितीला घ्या. आता सावकाश वज्रासनमध्ये बसा, स्वस्थ. नंतर वज्रासन सोडून शवासन घ्यायचंय.